जय जय रघुवीर समर्थ दास दासबोध दशक चौथा नवविधा भक्ती नाम समास पाचवा अर्चन भक्ती नाम श्रीराम समर्थ मागा झाले निरूपण चौथे भक्तीचे लक्षण आता एका सावधान पाचवी भक्ती पाचवी भक्ती ते अर्चन अर्चन म्हणजे देवतार्चन शास्त्रोक्त पूजाविधान केले पाहिजे नाना आसने उपकरणे वस्त्रे उपकरे वस्त्रेळंकारभूषणे मानसपूजा मूर्तिव्याने या नाव पाचवी भक्ती देव ब्राह्मण अग्निपूजन साधुसंत अतीतपूजन इतिमहावगायत्रीपूजन या नाव पाचवी भक्ती धातुपाषाण मृत्तिकापूजन पूजन, चित्रलेप सत्पात्र पूजन आपले गृहीचे देवतार्चन या नाव पाचवी भक्ती शिळा सप्तांकित नवांकित शालिग्राम शकले चक्रांकित लिंगे सूर्यकांत सोमकांत बाण तांदळे नर्मदे भैरव भगवती मल्हारी मुंजानुरसिंह बनशंकरी नागनानी नानापरी पूजा गणेश शारदा विठ्ठल मूर्ती रङ्गनाथ जगन्नाथ ताण्डवमूर्ति श्रीरङ्गहनुमन्त गुरुडमूर्ति देवतार्चनीपूजाव्या मत्स्य कुर्मवराहमूर्ति नृसिंहवामन भार्गवमूर्ति रामकृष्ण हयग्रीवमूर्ति देवतार्चनी पूजाव्या केशवनारायणमाधवमूर्ति गोविन्दविष्णुमधुसूदनमूर्ति त्रिवक्रमवामन श्रीधरमूर्ति ऋषिकेशी पद्मनाभी दामोदर संकर्षण मूर्ती पद्म्युत्म अनुरुद्ध पुरुषोत्तम मूर्ती अभोक्ष हो अच्युत मूर्ती जनार्दन आणि उपेंद्र हरिहरांच्या मूर्ती भगवंत जगदात्मा जगदीश मूर्ती शिवशक्तीच्या मूर्ती देवतार्चनी पुजाव्या अश्वत्थनायण सूर्यनारायण लक्ष्मीनारायण नारायण श्री नरसिंह नारायण आदित्य नारायण शेषशाही परमात्मा ऐशा परमेश्वराच्या मूर्ती पाहो जाता उदंड असती त्यांचे अर्चन करावे भक्ती पाचवी ऐसी याही वेगळे कुळधर्म सोडू नये अनुक्रम उत्तम अथवा मध्यम करीत जावे जाकमाता माये राणी बाळा मानविनी पूजा मांगिनी जोगिनी कुळधर्मे करावी नाना तीर्थाक्षत्रांसदा ते ते त्या देवाचे पूजन करावे नाना उपचारी अर्चावे परमेश्वरासी पंचामृते गंधाक्षते पुष्पे परिमळ द्रव्ये बहुते धूपदीप असंख्या ते निरांजने कर्पुराची नाना खाद्यने वेद्य सुंदर नाना फळे तांबोल प्रकार दक्षिणानाना अलंकार दिव्यांबरे वनमाळा सिबिका छत्रे सुकासने माही मेघडंबरे सूर्या पाने दिंड्या पताका निशाने टाळ घोळ मृदंग नाना वादे नाना उत्साव नाना भक्त समुदाव गाती हरिदास सद्भाव लागला भगवंती वापी कूप सरोवरे नाना देवाळे सिकरे राजांगणे मनोहरे वृंदावने भुयरी मठ मनपा धर्मशाळा देवद्वारी पडशाळा नाना उपकरणे नक्षत्रमाळा नाना वस्त्रसामग्री नाना पडदे मंडप चांदोवे नाना रत्नघोष लोंबती बरवे नाना देवाळी समर्पावे हस्तीघोडे शकट्टे अलंकार आणि अलंकार पात्रे द्रव्यानी द्रव्यपात्रे अन्नोदक आणि अन्नोदक पात्रे नाना प्रकारीची वने उपवने पुष्पवाटिका तापस्यांच्या पर्ण कुटिका ऐसी पूजा जगन्नायिका सांग समर्पावी शुक शारिका मयोरे बदके चक्रवाके चकोरे कोकिळा चितळे सामरे देवाळी समर्पावी सुगंध मृगे आणि मार्जरे गाई म्हैसी वृषभ वानरे नाना पदार्थ आणि लेकुरे देवाळी समर्पावी काया वाचा आणि मने चित्ते वित्ते जिवे प्राणे सद्भावे भगवंत अर्चने या नाव अर्चन भक्ती ऐसेची सद्गुरूचे भजन करून असावे अनन्य या नाव भगवत भजन पाचवी भक्ती पूजा पूजा घडे बरवी तरी मानस पूजा करावी मानस पूजा अगत्य भावी परमेश्वरासी मने भगवंतास पूजावे कल्पून सर्वही ही समर्पावे मानस पूजेचे जाणावे लक्षण ऐसे जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे येणे प्रकारे की जे मानस पूजा इति श्रीदास बोधे गुरुशिष्य अर्चन भक्ती नाम समास पाचवा जय जय रघुवीर समर्थ